राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, संध्याकाळचा टाईम आहे, 4-4:30चा चालू आहे आता वावरांक खाली. आपले भाताची वावर आहेत ना, मग तिकडं काही वावरांच्या कडाला गोटं पडेल राहतात, काही काड्या कुड्या पडेल राहतात, त्या येचून टाकायच्या. म्हणजे वावरा थोडी साफ करायची. मागच्या टायमाला आपण रोप पेटवायला गेलो होतो. कसं आहे, अजून एक महिन्यानं आता म्हणजे पाऊस पडायला थोडीशी हळूहळू सुरुवात होईल, मग कामं सुरू होतील. त्याच्यामुळं आधीच वावरा थोडीशी म्हणजे त्याच्यात गोटं गाटं काही राहतात ना, ते निसून टाकायला लागत होती. आणि मित्रांनो कसं आहे, आता ऊन भरपूर होतं आहे, त्याच्यामुळे ना मग आपले संध्याकाळावरून किंवा सकाळशीच जावं लागत आहे. आणि दुपारची ना काही इकडं ह्या जुऱ्याला ना आता झाडाली पाला नसल्यामुळं मग काही सावली नाही. आधी ते सोबत राहतोय, मग त्याच्यामुळं मग सावलीच नाही राहत मित्रांनो. चालू आहे आता खाली पाहू आता गबाळा रोपामधला काही काड्या कुड्यासुद्धा येचून टाकायला लागतील. पहा मित्रांनो, आता या आपली रोपा याडाने आपण बुजून टाकल्या ती गबाळ, काही थोडासा गवर, काही काड्या कुड्या गोळा करून आणि मग ते आता पेटून दिल्याच रोपा. आणि एक रोप आपण इकडे खाली जुऱ्याला पेटवला होता. आता त्याही पेटलाय पूर्ण, पण मग त्याच्यातल्या काही काड्या कुड्या पेटायच्या राहिल्या ते पण आपण निसून टाकणार आहेत आता. आणि ऊन जाम होत आहे मित्रांनो, आता झाडाला सध्या पाहणं नसल्यामुळं मग सावली राहत नाही ना. चला चालू आहे आता वजं वजं. आदित्य आणि त्याची आई गेली पुढं. आता <clears throat> ऊन नाही लागत एवढा आहे ना.
नाही, राहून राहून जांभळ येत आहे ना, आबूत निघाला.
आबाळ निघाला मित्रांनो, हे पहा वातावरण ढगाळ झालं आहे पूर्ण असा. मग त्याच्यामुळं गटकीत राहून राहून झांबाळ म्हणजे सावली येते, तर गटकीत कुठं चालेल तिकडं, तिकडं समोर ना. तर मित्रांनो ते समोर आहे ना एक छोटासा आंबा आहे. बरं पाहू आंबा पिकतो का नाही तो. त्याला आंबा लागला ते किती जास्त नसते लागला आहे ना.
नाही आलं ते बाकीचं गेलं मग.
तर मित्रांनो त्या पुढं आंबा आहे, बरं पाहू पिकतोय का नाही, बरं साखा सापडत का नाही पाहू आता. असाच त्या आंब्या खालून मग तिकडे जाऊ खाली.
शिंदळा पहा ना केवढी लागला ती.
शिंदाळा, हा लई शिंदाळा लागल्या त्या पा मित्रांनो. या शिंदीचं झाड आहे आणि त्याला शिंदाळा पाना किती लागल्या ते, म्हणजे त्या फळ नाही काही, पण लई गोड लागत आहे त्या पिकला ना. या खायलाच होतात
मग खायला.
मित्रांनो. मोकार शिंदाळा लागल्या त्या पा शिंदीला.
पण या पिकती नाही अजून.
हा नाही पिकते अजून, पिकायला सुरुवात होईलच आता, कच्चीच आहेत अजून मित्रांनो. पहा असं घडच्या घड लोंबलं पहा एकदम मस्त असं. चल बरं आम्ही जाऊ पटकन.
चला टाइम होईल तुम्हाला.
हां चला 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 अजून. हा मित्रांनो हा पहा हा आंबा आहे. इकडे एक गेला होता त्याचा खोड, पण तो मोडून गेलाय आणि लई जुना आंबा झालाय, गावठी आंबा आहे गावठी. आणि त्याला आंबा एकदम एक एक दोन दोनच येत. या वर्षी ते आंबा नाही जास्त, तिला काय आंबा पडलं बरं पाहू का जाऊन.
हा पहा ना बरं.
तर मित्रांनो आता तिकडं बरं पाहू आंबा पिकतोय का नाही बरं.
फार शेंड्याला ती थोडं.
फारच इथं तर काहीच नाही असं ह्या नाही ना,
नाही नाही, तर तिकडची एकच फांटी आली वर.
एकच आले बरोबर. इथं पडलं का आंबा बा?
पिकत का नाही अजून पा?
नाही, ह्या वाऱ्यानंच पडलं काय?
हा ना, पिकत नसेल मग अजून.
नाही पिकत आहे, वाऱ्यानं पडलं ते आणि डागाळून जायला काय साखर नाही अजून पिकत नाही. चिकायला लागलं.
निभारलं ना?
हा
निभारलं असलं म्हणजे भाजलाय ना चांगला.
बाजला आहे पण चिकायला याला पण मग लय गोडा आहे ना.
मग पिकन जर घातली तर लय भारी लागत ना.
नाही एवढं काय ते पहा काय आदू ते पहा मित्रांनो, काय आंबा पिक आहे ना सुरुवात अजून हे काय पिकत हा शेंग आता काय वर चढायचं, झाड जुनं झालं आहे ना फार, आणि एक तर पडून गेला मित्रांनो.
पार शेंड्याला ते काय दिसत येईन.
पण ती जुनी झाडं झाल्या त्या, ह्या काय एवढी म्हणजे नवी झाडं ते आणि लय जुनी झाडं झालं. आता ह्या संपुष्टात म्हणजे फार ह्या गावठी झाडं फार म्हणजे आता संपुष्टात ते चालायची. तिकडे एक फांदी मोडली काय.
मग त्या पारच गेला जाटून.
चल तिथं ते नाही मग आता काय.
हम्म.
तर मित्रांनो आता आपण पोचलोय जुऱ्यामध्ये. इकडं पहा आपला रोप पेटवला होता इथं ह्या खालच्या वावरात आहे पहा पाठीमागं इकडं इथं पेटवलं आपला रोप. आणि मित्रांनो इकडे ना शक्यतो ह्या टायमाला बरीच म्हणजे सुनाट लागत आहे, कुणी गाय खरत नाही, लय सुनाट लागत आहे ना, कोणीच राहत नाही गायका.
लय सुनाटला आता.
आणि पावसाच्या वेळेस आहे ना मित्रांनो जरा रान भरधार लागत आहे, कारण कसा माल राहतात, पिका राहतात, रान हिरवागार राहत आहे आणि त्या टायमाला जरा भरीव म्हणजे भरधार वातावरण वाटत आहे. पण ह्या टायमाला एकदम भकास रान असल्यामुळं सुनाट असा सुनाट लागत आहे, कुणी राहत नाही. आणि पावसाच्या वेळेस कशी मग चरायला राहतात, त्याच्यामुळं मग गायख्या बिख्या भरपूर राहतात, ती जनावरं राहतात ती. आता सध्या लोकांची जनावरं म्हणजे बांधून टाकायचं ह्या टायमाला चरायच नाही तर मग लोकं काय करतात बांधून मग जागेच वरून घालतात. ह्या रोपही नाही पेटला आपला पे कडा मेराने पेटला राहिला आहे
हम्म. त्या गोळा करून जागी फेकून द्या पाहिजे.
त्या. तर मित्रांनो ह्या पाठीमागं आपण रोप पेटवला होता, पण ते ना त्याच्या कडा मेरानं काड्या राहिल्याच पेटायच्या, पण त्या कसं आपण गोळा करून ते पेटून देणार आहे ती, ते गोळा करून ठेवायला लागतील. म्हणजे ह्या रोप चांगला बुजला आहे, फक्त कडा मेरानं राहिल्याच काड्या त्याच्या. आदित्य पाय पाय चालाय काय, चला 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 या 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 दगडा बरं का. आदित्य पाय पाय चालाय, <laughs> वजक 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 चला सावली आता मस्त. हा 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 चला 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 पडशील बरं का इकडं इकडं. दोस्तांनो आता आपण जे वावरात पोचलोय, आता मी जे आपल्याला म्हणलो होतो काड्या कुड्या, त्या अशा ह्या काड्या कुड्या आहेत ना, ह्या काड्या कुड्या पडेल राहते ती, मग ती अवताला अडचण होते. ते बघ गोठे ती बारीक बारीक असे काढना म्हणजे वरून गोठं येईल राहते ती, मग ते येचून असं कडाला टाकायला लागत ती. काही काट्या ती पा असं वरून अशा म्हणजे ह्या सगळा आधीच पूर्वतयारी थोडीशी करून ठेवायला लागते. आणि पाच समोर पिवळी पिवळी फुला ह्या बावेची फुलं आहेत, उन्हाळ्यात ह्या बाव्याला फुलं येतात ती, ह्या आपल्याच वावराच्या कडाला इथं हिची भाजी पण मस्त होते.
मागच्या वेळेस आपण दाखवलेच करून, आता त्या पार वर आहेत तिकडं. हे पहा, आणि ह्या टायमाला नाही निसर्गरम्य वातावरण राहतं मित्रांनो. चला आता आपण मस्त इकडं जुऱ्यात पोचलो. आता ह्या दगडा बिगडा काड्या कुड्या गोळा करायला सुरुवात करतो थोडीशी. मोकार काठ्या आल्यात मित्रांनो. ह्या पहा, ह्या काट्यात ना याडा जागी ह्या काड्यांचा काय नाही, काड्यांचा जागीच घातला का त्या पेटून जातात येतात. कारण ह्या काट्यांचा कसं आहे मित्रांनो, ह्या वर बाबळींची झाडं आहेत ना, आणि त्या बाबळीच्या झाडाच्या फांद्या वाळल्या तर त्या मोडून आणि खाली पडतात. आणि पावसाच ह्या जास्त गोठवळ आहे ना, म्हणजे इथं झाडं आहेत भरपूर, पण ह्या जमीन धुवते कशी, वरून झुरे येतात, माळाच्या झुरे येतात, धनाधन झुरे येतात आणि मग त्याच्यामुळं मग हे काही गोठं आम्ही निसून टाकतो दरवर्षी, पण मग दरवर्षी निसायला लागतं तर हे गोठं येत नाही बा. पार वर टाकलं तरी पुन्हा खाली येतात. अजून बाबा आधी नाही बोले, नाही नाही अरे या गोठं खाली येतात मित्रांनो जरा. आणि काट्या कशा आहेत मित्रांनो, ह्या आवताना म्हणजे हात लावताना ना खाली हात घालायला लावतो मग त्या काट हातात भरायला लावतो. आता पार खडक उघडं पडत आलं, वरून जुरे येतात ना, जमिनीची हळूहळू फार दुखत चालली. आता ऊनही पार खाली झालाय. एवढ्या काड्या ह्या बऱ्याच काड्याच ना एवढ्या गोळा करून ह्या इथे जागी टाकून त्या.
एक दिवस लवकरच यायला आता आहे.
अख्ख्या वावरांच्यात ना मित्रांनो, त्या गोळा करून टाकायला लागेल. आणि ह्या आवताना लय अडचण होईल ना.
आज झोपातून उठला का तुम्हाला हाय रे कपार रे तिच्यात जाऊन बसावं.
झालं कपारी ते मित्रांनो, ह्या इकडं कपारी एक. आता त्या कपारीत आम्ही जाऊन दाखवणार आहे. इकडं बा आमच्या वावरात काढायला तर मस्त वाटतं स्वयंपाकच कपारीत करा, मस्त तिकडे बसावं मस्तपैकी. तिकडे जरी झाड आहे, आता सावली राहते, राहत नाही अजून एवढी. आता झाडाची पानं फुटल्या, सावली नसली तर त्या कपारीत सावली राहते मस्तपैकी. चला आता हातोपाती घेऊ गोळा करून या. आणि बराच टाईम झाला मित्रांनो. आता पूर्ण ऊन आहे ना, ऊन फक्त वर राहिले. आता पूर्ण वसू आलं, सूर्य जवळ माळवा गेलाय, बोले पटकन म्हणजे जायला घरी नाही का.
हा ना, बाय
बायाच्या शेंगा मग पडतं. हे शेंगा काहीतरी औषध येत पण त्या माहीत नाही ना आपल्याला.
औषध आहेत का?
मग औषध येते त्या बाजाच मी पाय पहिल्या ते
लय मोठा दगडा आले.
लय मोठं आहे एवढी येचून टाकू थोडी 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 थोडी. ह्या काडक्यांचा मी इकडे घातलाय ना तसंच घाल बरं का तिकडे.
हा ठीक ठिकाणी
जाग जाग झालं ना तू.
तो दगड वर फेकला त्याच्या इकडे खड्ड्यात नेऊन टाकायला.
हा खड्ड्याचा दाखे दगडाला तोटाच नाही. वर जर दगडा एवढे आले तर एखादा घर होईल आहे ना.
हा मग
चला मित्रांनो, चालाय हातोपाती खेकड्यांची जावा पा, पावसाची खेकड्यांची लय खेकडं राहते तिकडे, बेरकडी खेकडे चालते जास्त करून. चला अजून काठं भरतील.
चल बरं, इकडे कपारी का जाऊन येऊ. जाऊन निघत निघत चल चल चला आजू चल भाऊ. आता काय काय आहे? आणि दोस्तानो, हे जुन्या लोकांनी रचेल बांध, लय मोठमोठ्या दगडांचं त्या टायमाला रचेल. तर अजूनही ते बांध आहेत ना, फक्त आता हे उंदरा बिंद्रा अशी धावा पाडतात ना, त्याच्यामुळं फुटत होती. नाही तर एकदम पॅक बांध आहेत हे पा, जुन्या लोकांनी रचेले ते पा मित्रांनो. आणि जुनी लोक आहेत ना, त्या टायमाला काहीच JCB आणि कायचा काय आलं मित्रांनो, असंच हातानंच खाणायची माणसा आणि अशी कुठून तरी दगडा लोटीत आणायची, रचायची इरजुकी राहायच्या त्या टायमाला.
त्या दगडा कुठली पडल्या त्या पुढं
त्यांची ह्या ह्या ना बहुतेक त्या तिकडून वरून आले असले, नाही तर मग इथंच नसला पडली.
बांधायचे तर नाही कुठं बांध पार.
नाही, बांधाची नाही पडली, बांध आलंच पार जमत जमत जुनं बांध. मित्रांनो हे पहा, आता जे आपण आपल्या वावराच्या कडाला इथं कपार आहे पहा समोर, ते पहा तिथं कपार आहे. आणि एवढी खोल नाही ती कपार, तिथं काय राहत नाही शक्यतो. आणि मस्त आहे झोपायला तिथं, म्हणजे झोपायला नाही जागा एवढी, पण बसायला मस्त आहे. म्हणजे ऊन झाला का मग सावलीला. चला आपण जातो तिकडं मस्तपैकी थोडंसं. आता ऊन नाही मित्रांनो बरं का, पण मग सहज चालू आहे आता, आपण आपल्या घरी निघत जायचे ना. या आलात आजू आजू असती भाऊ. तर दोस्तांनो सुरतला मी जातो जरा, काड्या कुड्या पडल्यात ना, बरं पाहू, मी जातो हा का सुरतला पुढं.
हा बरं, पहा ना काय आहे का नाही.
कसं काय चुरा त्या काड्या या कोणतरी राहत आहे का ह्या दगडा, तशी चढायला काय अवघड नाही मित्रांनो, सोपं आहे खडक. काय नाही बरं का, काय नाही. या वर आला का?
आलो आलो.
या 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 वर या, आला आजू चल चल भाऊ, चल चल चल.
आजूला घ्या ना, आलाच बरं. तो चढ सुटलाय तो.
अरे पडशील भाऊ, पडशील, चल चल चल. आजू अर्धे मित्र. बा चला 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 चला. हा मस्त खबर आहे ना. ये ना आला जोर,
हा आले.
या टेकून टेकून
आता नाही काय, पण पावसाळ्यात लय सटका द्यायला बरं.
चिकट होत आहे ना. हा हा आले आले आले. हा ये ये ये, आला दे आला दे. मस्त सावली नाही त्या,
हा पण खोले.
मस्त सावली आहे. तर मित्रांनो पहा, मस्त सावली, एकदम मस्त अशी सावली इथं. कारण आहे ना पूर्ण वरून कपार आहे अशी, जास्त पाऊस जर आला ना, मागून पाणी आलं ना, तर ही कपार पुढं असल्यामुळे ना इथं इकडं वर बसला ना सावली, म्हणजे पाणी नाही लागत आणि सावली मस्त लागते. पाऊस आणि इकडून हवा जर असली ना जास्त तर मग हवासुद्धा नाही लागत इथे, एकदम असा गरमाट होत आहे. आणि ही कपार आहे ना इकडं थोडीशी खोल आहे, म्हणजे एवढी काही नाही आहे मित्रांनो, पण नॉर्मल आहे. आता कोणासाठी पोरांनी मला वाटतं आहे इकडून इथं हे खडं पाडेल असं थोडं थोडं असं कपरा कपरा काढेल ती. हे आमच्याच वावराच्या कडाला इथे ह्या पोरांनी कोणतरी खणी काय खणी. आणि अशा कपारी ह्या रानामध्ये आता एवढं नाही राहिल्या, पहिल्या काय रान लय कपाऱ्यात मोठमोठ्या अशा, एवढी नाही खोलाय नाही,
एवढी नाही खोल, पण मग लईच पाणी आलं तर गाय केंडला पाहिजे काय ना.
गाय खेळला पाहिजे आहे कशी 2-3 शेळ्या वस्तू इथं नाही.
इथून जागा वाटत आहे मित्रांनो, थोडंसं असं खडं खडं जर उडवलं ना, एकदम अशी प्लेन जागा होईल. आणि इकडं आतमध्ये ना थोडीशी आतमध्ये इकडं आतल्या जागेला थोडी खोल आहे आतमध्ये, पार तिकडं पार आतमध्ये येते तिकडं अशी. आता तिकडं काय म्हणजे कुठं मुंगूस घोरपड असे हे प्राणी आतमध्ये जाऊ शकतात, माणसाला नाही जाता येणार आतमध्ये. आतमध्ये मात्र पक्की खोल आहे मित्रांनो, फार लांब आहे आतमध्ये तिकडं. ते पहा ह्या अशी. आणि शक्यतो आम्ही इकडं नाही बसती, पण मग या असा उन्हाची ह्या सावधगिरीनंच बसायला लागत आहे मित्रांनो. कसं आहे ह्या याडून थोडा इचूड आहे ना. आणि मित्रांनो, आता आपण कपारीमध्ये बसलोय ना, कपारीपासून हा नजारा त्या साईडचा थोडासा असा आमच्या वावरांच्या त्या साईडला थोडासा उंच असा कड्याचा भाग आहे पहा. आणि वरच्या साईडला मग थोडा सपाट माळ आहे त्या कडा चढून वर गेल्यानंतर. आणि मित्रांनो, हा संध्याकाळचा नजारा आहे. आता जवळजवळ 6:30 वाजलं संध्याकाळचं. समोर एक निंबाऱ्याचं झाड आहे, त्याला मस्त पाला फुटला आहे. आणि बाकीच्या झाडाला काही अजून काही पाला फुटला नाही एवढा. हा पहा आपल्या कपारीपासून दिसणारा हा त्या साईडचा नजारा. कधी कधी मस्त इथं स्वयंपाक करायचा आणि मस्त जेवाय वाटत आहे ना.
रानातले मस्त.
पण मग एवढी मोठी नाही नाही कपार.
नाही, पण मग मापत आहे ना, अशी थोडी बाहेर स्वयंपाक केला ना आतमध्ये तरी.
हा, थोडासा स्वयंपाक आतमध्ये थोडा इकडं बाहेर करायचा किंवा आतमध्ये स्वयंपाक करायचा आणि इकडं मस्त जेवायला इकडं जागा आहे सपाट, इकडं जेवायचं इकडं मस्तपैकी. तर मित्रांनो, चला म्हणजे एक म्हणजे थोडंसं वावरांच्या काही दगडा काड्याकुड्या गोळा करायला आलो होतो आणि थोडा निवांतच आलो होतो, कारण उन्हाळी राहते ना. आणि उन्हाशी आला तरी कपार आहे पाय, पण मग मित्रांनो कसं आहे, उन्हात आता काम करायला कसं सध्या थोडंसं आजारपण ह्याचं वाढतच ना, त्याच्यामुळं मग थोडीशी उन्हाशी काळजी घ्यायला लागते आणि आधी त्याला झोपायला लागत आहे दुपारची ना, त्याच्यामुळं मग. तर मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो आमचा हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आपण जर चॅनलवर नाही असेल ना मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.